सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
नृत्याची तांत्रिक अचूकता, हस्तमुद्रा, तालबद्धता, भाव अभिनय तसंच सादरीकरणातील शिस्त या सर्व निकषांवर उत्कृष्ट कामगिरी करत इचलकरंजीची सुकन्या कुमारी गंधाली गजानन पारनाईक हिनं शास्त्रीय नृत्यप्रकार असलेल्या भरतनाट्यम नृत्यशैलीतील विशारद पदवी संपादन केली आहे. तिच्या या उल्लेखनीय यशामुळं कलाक्षेत्रात तिचं कौतुक केलं जातंय. विशारद ही भरतनाट्यममधील एक महत्त्वाची पदवी मानली जाते. बालपणापासूनच नृत्याची आवड असलेल्या गंधालीनं सातत्यपूर्ण सराव, गुरूंचं मार्गदर्शन आणि स्वतःच्या कलेवरील निष्ठेमुळं हे यश मिळवलंय. तिच्या या यशाबद्दल गुरुजन, कुटुंबीय आणि कलारसिकांकडून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय. या यशामुळं तिला मुंबई इथल्या अंजनी अरुण हेरिटेज मीडिया यांच्याकडून पुढील प्रशिक्षणासाठी शिष्यवृत्ती जाहीर करण्यात आली आहे. गंधाली हिनं प्रारंभापासून इचलकरंजीतील नृत्यविशारद सौ सायली होगाडे यांच्याकडं भरतनाट्यम आणि कथ्थकचे धडे घेतले. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली भरतनाट्यम आणि कथ्थकसाठीच्या परीक्षा दिल्या. 3 वर्षांपासून ती गुरु स्वरदा भावे आणि गुरु स्वाती दातार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेत होती. या सर्वांचे तिला विशारद होण्यासाठी अनमोल असे मार्गदर्शन लाभले. पुणे इथं झालेल्या परीक्षेमध्ये तिनं उच्चतम कामगिरी करत विशारद ही पदवी प्राप्त केली. तिच्या या यशामध्ये तिच्या सर्व गुरूंसह वडील गजानन पारनाईक, आई अपूर्वा पारनाईक यांचंही मोलाचं पाठबळ लाभलं. कोरोनाच्या महासंकट काळात चिंता आणि लॉकडाऊनमुळे येणारा कंटाळा दूर होऊन काही काळ आनंदात न्हावून निघावा या संकल्पनेतून शासन निबंधांचं पालन करत, सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत घरच्या टेरेसवर कुमारी गंधाली गजानन पारनाईक आणि कुमारी सानिका दिनेश फडके यांनी कथ्थक, भरतनाट्यम आणि शास्त्रीय आणि नाट्यसंगीताच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांसह शहरवासियांचं मनोरंजन करून घरात बसून आलेली मरगळ झटकण्याचा प्रयत्न केला होता. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक झालं होतं.